हॅलो नमस्कार. तर आज आपण बनवूया शेगावची प्रसिद्ध असलेली कचोरी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर माझ्या कचोरीच्या शॉर्ट्समध्ये एका दीदीने कॉमेंट केलं होतं, तर तिला मला thank you म्हणायचं आहे आणि तिच्यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आता इथे दोन चम्मच धने घेतलेले आहेत, दोन चम्मच जिरे घेऊया आणि दोन चम्मच बडीसोप घेऊया आणि हे मंद आचेवरती छानपैकी भाजून घेऊया. आता हे भाजून झालं की याला बाजूला काढून ठेवूया. आता इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, तर ते अगोदर चाळून घेऊया. आता हे चाळून झालेलं आहे, तर यामध्ये थोडं एक चम्मच अजवाईन टाकूया, ओवा टाकूया व थोडं मीठ टाकूया चवीपुरती आणि इथे तीन चम्मच तेल घ्यायचं आहे आणि ते पण कच्चं घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपलं मैदा आहे तो भिजवून घ्यायचा आहे. आता मैदा भिजवून झालेला आहे, तर याला पाच मिनटं छानपैकी मळून घ्या, जेणेकरून पीठ चांगलं मळलं जाईल. आणि पीठ मळून झालं की त्यावर थोडं तेल लावा आणि कापडाने झाकून ठेवा. कमीत कमी दहा मिनटं तरी झाकून ठेवा. तोपर्यंत आपण कचोरीची फिलिंग तयार करून घेऊया. तर आता झाकून ठेवलेलं आहे. तर चला आता कचोरीची फिलिंग तयार करूया. तर इथे एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली होती, ती पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊया. तर इथे वाटून झालेली आहे डाळ बघा. तर मगाशी आपण भरड आपलं सॉरी धने, जिरे आणि बडीशोप घेतली होती, ती पण भरड वाटून घेऊया. त्यासोबतच दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्या, इथे कोथिंबीर घेतलेला आहे, पाच ते सहा लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचं तुकडं घेतलेलं आहे, ते पण आपल्याला भरड वाटून काढायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता इथे पॅनमध्ये दोन फळी तेल टाकून घ्या आणि दोन चमचे जे हिरवी मिरची व आलं लसणचं हे केलं होतं, भरड केलं होतं, ते टाकून घ्या आणि त्याला छानपैकी मिक्स करून घ्या. आता इथे दोन चमचे धने जिरे व बडीसोपचं भरड केली होती ती पण दोन चमचे टाकून घ्या. त्याला पण छानपैकी मिक्स करून घ्या. आता इथे एक चम्मच आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही टाका. आणि इथे पाऊण चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच धने पावडर घेतलेला आहे आणि त्यासोबतच इथे एक चम्मच आमचूर पावडर घेतलेला आहे, एक चम्मच गरम मसाला घेतलेला आहे. आता फुटाण्याची डाळ जी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे तर ती पण टाकून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. गॅसची आच मंदच आहे. आपल्या व्हिडिओला एक तरी कॉमेंट आलं तरी आपण खूप खुश होऊन जातो, तसं माझं झालेलं आहे. आता इथे अर्धा चम्मच गूळ टाकून घेऊया, कारण की आपण एक चम्मच आमचूर पावडर टाकलेला आहे. त्यासोबतच इथे चवीपुरती मीठ टाकून घेऊया. आता हे मिश्रण थोडं सुकंच आहे, तर त्यामुळे तुम्ही इथे पाण्याचे जे थेंब असतात ते तीन ते चारदा ही प्रोसेस करा आणि गॅसची आच ही मंदच ठेवा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हळूहळू माझे व्ह्यूज खूप वाढत आहेत, माझ्या व्हिडिओचे व्ह्यूज वाढत आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ स्पेशल त्या दीदीसाठी जिने माझा पहिला कॉमेंट केलेला आहे, माझ्यासाठी पहिला कॉमेंट केलेला आहे, तर धन्यवाद ती. तर आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, तर कोथिंबीर टाकून घेऊया. हे माझं छोटंसं गार्डन आहे, त्यामध्ये कढीपत्ता लावलेला आहे, थोडी पुदिनाची पानं पण आहेत भरपूर, ह्यावेळेस भरपूर झालेली आहे. मी जी हिरवी चटणी बनवते त्या याच पुदिनापासून बनवते. बरेचदा काय होतं, मी काही दिवस पुण्यात असते आणि काही दिवस कोकणात असते. सध्या माझं दोन वर्ष झालं असंच चालू आहे.
इथे मनी प्लांट लावलेले आहेत, एक तुळशीचं झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे आणि एक वेली गुलाब मागवलेला आहे मी आता, आणि हे मनी प्लांटचं झाड आहे. तर वरती व्हिडिओ काढायचा राहूनच गेला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कधीतरी काढेल. तर आता इथे मैद्याचे गोळे करून घ्या. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला जी गॅसची आच असते ती मोठी ठेवा, नंतर कमी करून टाका. तर चला आता कचोरी तयार करूया. तर आता इथे मैद्याच्या पिठामध्ये फिलिंग टाकून घेऊया. तर आता मंद आचेवरती कचोरी आपले तळून घेऊया. ही मंद आचेवरची मंद आचेवरच तळायची असते. तर आता आपली कचोरी रेडी झालेली आहे, बघू शकता. धन्यवाद.